स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करणारे, नेतृत्वाने जहाल, क्रांतीची मशाल, स्वातंत्र्याची ढाल म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, लोकमान्य टिळक बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे प्रमुख नेते होते. लोकांमध्ये स्वातंत्र्याविषयी जागृती व्हावी म्हणून त्यांनी केसरी व मराठा ही दोन वर्तमानपत्रे सुरू केली. टिळकांच्या कार्याने घाबरून इंग्रजांनी त्यांना अटक करून त्यांच्यावर खटला चालवला. तेव्हा न्यायालयात लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना केली. इंग्रजांनी टिळकांना सहा वर्षे कारावासाची शिक्षा ठोठावून त्यांची रवानगी ब्रह्मदेशातल्या मंडाले तुरुंगात केली. तेथे टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. स्वातंत्र्यपूर्व काळात लोकांमध्ये ऐक्याची, राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण व्हावी म्हणून लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे दोन उत्सव सुरू केले. जनतेने प्रेमाने त्यांना लोकमान्य ही उपाधी दिली. अशा या भारत मातेच्या अनमोल रत्नाचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी निधन झाले. शेवटी मी एवढेच म्हणेन की लोकमान्य टिळक नेतृत्वाने जहाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवासाने शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता. केली सिंह गर्जना स्वराज्याची. अशा लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी, लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.